तारीख 25 फेब्रुवारी सकाळचे 5:45ची वेळ आणि बसस्थान कोणतं तर स्वारगेटचं, पुण्यातल्या स्वारगेटचं, जे एरवी कायम क्राऊडेड असलेली एकदम प्लेस असते, प्रचंड गर्दी, वर्दळ, सतत दिवस रात्र राज्यभरातून ST buses येतात जातात, असं सगळं तिथे सुरू असतं. अशा ठिकाणी रेप होतो. त्या रेपमध्ये पुढे आणखी 2 ते 3 दिवस जवळपास जातात, म्हणजे 25 तारखेला सकाळ होते, 26ला ही बातमी सगळी माध्यमांमध्ये प्रसारित होते, त्यानंतर 27 तारीख उजाडते आणि परत मग येते या महिन्याची 28 तारीख आणि साधारण 28 तारखेच्या पहाटे 1:30च्या दरम्यान dattatray gade नावाचा आरोपी शिरूर तालुक्यातल्या त्याच्याच गुणात नावाचं जे वेगळे गाव आहे त्या गावाच्या एका परिसराच्या हद्दीमध्ये तो पोलिसांना ट्रॅक करतात सापडतो. 3 दिवसाचा चेस, त्यानंतर आज दिवसभर चाललेली सगळी चौकशी, त्यानंतर याच्या केलेल्या मेडिकल टेस्ट, मग त्याचा नोंदवलेला जबाब, हे सगळं होत असताना गोष्टी येऊन कुठपर्यंत पोहोचली आहे तर ती आता कोर्टामध्ये आली. पुण्याचं हे माझ्या मागे आहे पुणे जिल्हा व सत्र न्यायालय. थोड्याच वेळापूर्वी संपूर्ण या सगळ्या प्रकरणात सुनावणी पार पडली. सुनावणीचे मुद्दे तुमच्यापर्यंत पोहोचले असतील, पण ज्या बेसिसवर पोलिसांनी या आरोपीचा रिमांड घेतलाय, कोर्टातले आर्ग्युमेंट तर महत्वाचेच आहेत, कारण पोलिसांचं काय म्हणणं आहे, FIR काय रिफ्लेक्ट करते आणि त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे डिफेन्स लॉयर सुद्धा कशा पद्धतीने आर्ग्यू करतात, या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. पण जो मी मुद्दा तुम्हाला सांगतोय, रिमांड ज्या बेसिसवरती घेतलेत, जे ग्राउंड ज्या पोलिसांनी सगळ्या रिमांडसाठी मांडलेले आहेत ते नक्की काय आहेत आज ते समजून घ्यायचे आहेत. सुरुवात करतो IO म्हणजे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर सिनियर PI जे आहेत नांद्रे, त्यांनी एक्झॅक्टली कोर्टात काय सांगितलं, स्मार्टली त्यांनी एकदम एकदम ब्रीफली त्यांनी हा सगळा घटनाक्रम सांगितला आणि घटनाक्रम सांगितल्यानंतरच्या आर्ग्युमेंट्स, मग मी तुम्हाला रिमांड कॉपीत एक्झॅक्टली काय या गोष्टी आपण समजून घेऊ. नमस्कार, मी ओमकार आणि तुमच्या सगळ्यांचं मुंबई तकमध्ये स्वागत. याआधी मी जो ग्राउंड रिपोर्ट फाईल केला होता ST स्टँडवरून, त्यामध्ये मी तुम्हाला नक्की हा घटनाक्रम काय होता सांगायचा प्रयत्न केला. आज तोच त्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी या इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर म्हणजे तपास अधिकारी जे आहेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक, त्यांनीही कोर्टामध्ये सांगितल्या. साधारण 5:45चीच वेळ होती. ती महिला साताऱ्याला जायला तिथे उभी, युवती साताऱ्याला जायला उभी होती, 26 वर्षांची युवती तिथे उभी होती. तिला जायचं होतं साताऱ्याच्या साईडला. झालं असं, हा आरोपी म्हणजे dattatray gade तिथे आला. त्याने सांगितलं की अहो ताई, मी या इथं 15 वर्ष कंडक्टर म्हणून काम करतोय, बस इथे नाही लागत, बस त्या साईडला लागते. ते म्हटलं नाही दादा, मी नेहमी इथूनच जाते. तर त्याने वारंवार ताई ताई असा उल्लेख केला. हे मी आज कोर्टातल्या नक्की काय घडलं हे सांगतोय. त्याने वारंवार ताई ताई असा उल्लेख केला आणि तिला विश्वासात घेण्याचा प्रयत्न केला. म्हटलं अहो मी 15 वर्ष झाली मी इथं काम करतोय कंडक्टर म्हणून, आज बस त्या बाजूला लागणार आहेत असं म्हणून चालत चालत हे दोघं जण त्या बाजूला गेले. तर म्हटलं बघा ही तुमची बस आहे, ही बस आहे म्हटल्यानंतर ती मुलगी त्या बसमध्ये अंधार होता, ती म्हटली नाही अंधार आहे, पण तो म्हटलं नाही अहो तुम्ही चढा, रात्री बस लागली, सकाळी जाणारे काही लोक झोपलेत.
इथून पुढचा सिक्वेन्स अत्यंत महत्त्वाचा आहे, जो कोर्टात आज सांगितलेला आहे तपास अधिकाऱ्यांनी. <clears throat> ज्यावेळी त्यांनी फिर्यादी म्हणजे कोण, पीडित मुलीचं स्टेटमेंट रेकॉर्ड केलेलं आहे. त्यानंतर त्या ठिकाणी काही जर प्रत्यक्षदर्शी असतील, जसं की एक ड्रायव्हर होता, जो ड्रायव्हर नंतर CCTV दिसतोय पण तो निघून गेला, तो काय तिथे बसमध्ये नव्हता, तो त्या बसच्या अवतीभोवती होता, तो असेल, किंवा जेव्हा आरोपी सापडला त्या आरोपीचं सुद्धा स्टेटमेंट घेतलं आणि त्यानंतर हा सिक्वेन्स समोर आला आहे. तो असा आहे की ती मुलगी आधी त्या बसमध्ये चढते, ती फ्लॅश लावत ती थोडे बसमध्ये बघते, तिला कुणीच दिसत नाही, बसमध्ये काळा कुट्ट अंधार असतो. मग ती फ्लॅश लाईट लावते, ती आणखी पुढे पुढे जाते, त्या बसमध्ये तिला कोणीच दिसत नाही, म्हणून बसच्या मध्यातून ती अशी माघारी येऊ लागते. जशी ती माघारी येऊ लागते तसा आरोपी बाहेर थांबलेला असतो, तो लगेच बसमध्ये चढतो आणि दोन्ही दरवाजे लावतो. शिवशाही बसला, ज्या बसमध्ये सगळं झालं, तिला अशा परपेंडिक्युलर याच्यामध्ये दोन दरवाजे असतात. एक जो आपण खालून उघडून चढतो त्यावेळी समोर आपला ड्रायव्हर दिसतो आणि मग आपण उजव्या साईडला जातो, तिथे आणखी एक दरवाजा त्या बसला होता, जेणेकरून आतमधलं AC compartment, आणि ड्रायव्हर जिथे असतो तिथे मात्र AC नसतो. सो दोन्ही दरवाजे त्याने पटकन लावून घेतले. ती म्हटली, मला गावाला निघायचंय, मी उतरते, तुम्ही बाजूला सरका. त्याने तिचा गळा पकडला, तिला पाडलं, ती रडू लागलेली होती तोपर्यंत, आणि त्याने अत्याचाराला तिच्यावरती सुरुवात केली. यावेळी ती त्याच्या हातापाया पडत होती आणि ती म्हणत होती की तुम्ही मला जाऊ द्या, मला जायचंय. आता ती रडू लागल्यानंतर आणखी काही हे सगळ्यामध्ये झालं की याने जो लावलेला दरवाजा होता तो दरवाजा त्याने परत मागे एकदा वळून बघितलं लागलाय की नाही, आणि त्यानंतर त्याने परत एकदा तिला मागे ढकललं आणि त्यानंतर पुन्हा त्याच्यावरती अत्याचाराला सुरुवात केली. हा सिक्वेन्स आज नांद्रे जे तपास अधिकारी आहेत त्यांनी कोर्टामध्ये सांगितला. यानंतर घडलं असं की तो उतरून पळून गेला. 26 वर्षांची तरुणी खाली उतरली, तिला या सगळ्यामध्ये काही लगेच सुचत नव्हतं बोलायचं. तिला लगेच तिची जी साताऱ्याकडे जाण्याची गाडी होती ती मिळाली, ती त्या गाडीत बसली. पण बसल्यानंतर तिने पटकन तिच्या एका मित्राला फोन लावला. हे होईपर्यंत साधारण 6:30 6:45 झाले होते. तिने फोन लावला, तिची बस तोपर्यंत निघाली होती आणि फोन शेवटी तिच्या मित्राने तो उचलला. फोन उचलल्यानंतर तो म्हटला की जर असं घडलं असेल तर तू तिथून असशील तिथे तू खाली उतर आणि तू पोलीस तक्रार दे. हे कॉन्व्हर्सेशन झाल्यानंतर ती मुलगी हडपसरपर्यंत बस गेली होती, तिथे ती उतरते, तिथून ती माघारी पोलीस स्टेशनला येते आणि साधारण 9च्या दरम्यान या सगळ्या प्रकरणामध्ये FIR नोंद होते. FIR register झाल्या झाल्या बीट मार्शल म्हणजे एक तिथे जे त्या ठिकाणी फिरत होते ते पेट्रोलिंग करणार ते आणि पोलीस स्टेशनमधले दोघं जण जे सकाळच्या शिफ्टला तिथे आलेले होते, हे तत्काळ त्या आगार प्रमुखांकडे जातात. आगार प्रमुख तोपर्यंत आलेले नव्हते, पण तोपर्यंत तिथे बसचे जे याच्यावरती होते तिथे ते जातात आणि तिथे गेल्यानंतर तिथल्या कन्सर्न ऑथॉरिटीला ते भेटतात.
आता मुद्दा असा आहे की हे सगळं भेटल्यानंतर त्यामध्ये एक प्रश्न उपस्थित होतो, ज्याचा आज कोर्टाच्या याच्यामध्ये उल्लेख नाही झाला, की बस तिथे रात्री थांबली होती तर ती नक्कीच सकाळी लवकर जाणारी असेल, पण ती सकाळी लवकर गेलेली नाहीये बस, बस तिथेच थांबली. जर 9 वाजेपर्यंत FIR register झालेली होती, त्यानंतर जर पोलिसांनी सांगितलं असेल अथॉरिटीने की ती बस तिथेच थांबवा कारण एव्हिडन्सेस गोळा करायचे त्यातून फॉरेन्सिक लॅबला यायचे, तर ठीक आहे. पण आजही पोलीस अजून या गोष्टीचं उत्तर देऊ नाही शकले किंवा त्या बाजूने कदाचित अजून तपासाच्या अंग त्यांनी चेक केलेत की नाही याबद्दल शंका यासाठी उपस्थित होते की वरिष्ठ अधिकाऱ्यांशी मी दुपारी बोलल्यानंतर या सगळ्या प्रकरणात नक्की जर बस सकाळी लवकर जाणार नव्हती तर तिथे स्टँडच्या मध्यमधी बाई कशी काय उभी होती? साधारण काय एक्सपेक्टेड असतं की ज्या बसेस लवकर जातात त्या आधी पुढे उभ्या असतात आणि त्यानंतर बाकीचा जो स्टँडचा बफरिंग एरिया आहे किंवा पार्किंग एरिया आहे तिथे ज्या नंतर जाणाऱ्या बसेस असतात त्या उभ्या असतात. पण जर तसं नव्हतं तर मग एक प्रश्न उपस्थित होतो, तो असा आहे की आगारात अधिकाऱ्यांना या गोष्टी तिथे जे कोणी त्यावेळी ड्युटीवर होते त्यांना खरंच माहिती होता का की असं काही झालंय आणि त्यामुळे संबंधित बस तिथून हलली नाही? हा एक महत्त्वाचा प्रश्न. आता आपण रिमांड रिपोर्टकडे जाऊ. आज ज्या बेसिसवरती हा संपूर्ण रिमांड झालेला आहे त्या रिमांडमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि शेवटचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे यासाठी, कारण आपण किती भावनिक या सगळ्या प्रकरणात असलो किंवा आपल्याला वाटत असलं आरोपीला शिक्षा झाली पाहिजे वगैरे, तरी सुद्धा ॲट the end तुमचे माझे इमोशन्स नाही, कोर्टरूममध्ये आणि कोर्टाच्या पायरीवरती कायद्याचा कस लागेल अशा आर्ग्युमेंट्स केल्या जातात आणि त्याच बेसिसवरती संपूर्ण खटले पुढे जातात. तिथे पब्लिक आउटरीच काय आहे, आपल्या भावना काय आहेत याचा साधारण कुठेही कॉग्निझन्स घेतला जात नाही. चला, मुद्दा क्रमांक 1 रिमांड रिपोर्टमधला. समाजात या संपूर्ण प्रकरणाचे तीव्र प्रतिसाद उमटलेले आहेत, त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाकडे आपण सामाजिक दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे असं रिमांड रिपोर्टमध्ये म्हटलं. म्हणजे ज्या बेसिसवरती त्याची रिमांड घेतली, रिमांड म्हणजे काय, आता जेव्हा 12-14 दिवसांची कस्टडी मागितली होती ती 12 दिवसांची म्हणजे 12 मार्चपर्यंतची कस्टडी ग्रांट झाली या कोर्टाने दिली आहे, JMFC junior magistrate जे कोर्ट आहे ते. तर मुद्दा असा आहे की त्यामध्ये पहिला त्यांनी असं म्हटलं की सामाजिक याचे तीव्र पडसाद उमटत आहेत, सामाजिक स्वास्थ्य मेंटेन करायचं असेल तर या आरोपीची कस्टडी मिळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यामध्ये दुसरा मुद्दा काय, त्याच्या हातात मोबाईल दिसतोय. आता ज्यावेळी आरोपीने गुन्हा केला त्यानंतर जेव्हा बाकीचे CCTV footage check केले त्यावेळी आरोपीने फोन लावलेला आहे आणि त्याच्या हातात क्लिअर कट दिसतंय की तो कोणाच तरी फोनवरती बोलतोय. तर हा फोन आणि त्याच्याकडचे कपडे ह्या गोष्टी अजून जप्त करायच्यात. काही CDR पोलिसांनी हे केलेले आहेत, कारण आतापर्यंत घेतलेले आहेत, त्या अनुषंगाने त्यांनी तपासही केला, त्या लोकांकडे त्यांनी चौकशाही केल्या, प्रश्नही विचारले, बेसिक इन्क्वायरी पण झाली. पण फोन मात्र अजून त्यांनी जप्त केलेला नाहीये. आता आरोपीने फोन नक्की कुठे ठेवलाय, त्याने तो एव्हिडन्स काही डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडन्स जो महत्त्वाचा याच्यामध्ये आहे, पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलाय का, असे प्रश्न यातून उपस्थित होतात. दुसरं महत्त्वाचं, त्याचे कपडे. तो जेव्हा घरी आला होता तेव्हा त्याने कपडे बदलले आणि त्यानंतर तो गेला असं सांगितलं आहे. तर मग कपडे नक्की एक्झॅक्टली याने कुठे टाकलेत, ते कुठे लपवलेत किंवा काय, किंवा ज्यावेळी तो क्राईम सीन झाला, म्हणजे ज्यावेळी त्याने तिच्यावरती अत्याचार केला त्यावेळी त्याचे कपडे नक्की त्यानंतर त्याने ते कुठे लपवलेत का किंवा काय, तर ह्या सगळ्या गोष्टी अजून रिकव्हर करायच्या आहेत. त्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की सर्वांगीण वैद्यकीय तपासणी अजून अनिवार्य आहे. त्याचं मूळ कारण काय मी तुम्हाला सांगतो. आज अमितेश कुमार यांनी एक महत्त्वाचा मुद्दा या सगळ्या प्रकरणात मांडलेला होता आणि त्यांनी काय सांगितलं होतं अमितेश कुमारांनी की ligature mark found on accused neck म्हणजे काय, लिगेचर मार्क साधारण काय असतो मी तुम्हाला सांगतो. एखाद्या तुमच्या समजा मानेवरती आता समजा गळफास घेतला एखाद्याने प्रयत्न केला असेल तर तिथे दोरीचे व्रण राहतात. त्याचं कारण असं आहे की त्या ठिकाणचं रक्त साखळतं एकदम फटकन. ज्यावेळी कोणतीही गोष्ट तिथे अप्लाय होते तुमच्या स्किनवरती <clears throat> त्यावेळी तुमच्या वेन्स ज्या असतात त्या वेन्स पटकन त्या होल्ड ऑन होतात, तिथे तुमचं रक्त साखळतं आणि त्याचे मार्क असतात, ज्याला लिगेचर मार्क असं इंग्रजीत शब्द आहे. तर आता झालं असं की तो मार्क त्याच्या मानेवरती दिसलाय. पोलिसांचं म्हणणं आहे की त्याने 3 वेळा सुसाईड अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न केला आणि ते यामधून त्याने केलेलं आहे की तो नैराश्यात वगैरे होता की आणखी काय कारण होतं वगैरे हा वेगळा भाग आहे, पण 3 वेळा त्याने आतापर्यंत सुसाईड अटेम्प्ट करायचा प्रयत्न केला. ही सगळी घटना घडल्यानंतर त्यातला एक लिगेचर मार्क त्याच्या मानेवरती आहे, त्याचे मेडिकल रिपोर्ट्स अजून येत आहेत. अर्थात कोर्टात हजेरी करायच्या आधी बेसिक मेडिकल केली होती, पण आणखी रिपोर्ट्स येणं महत्त्वाचं आहे. जोपर्यंत तो वैद्यकीय अहवाल येत नाही तोपर्यंत त्या गोष्टी क्लिअर होत नाहीत. त्यामुळे आजच्या रिमांडमध्ये हे म्हटलंय की सर्वांगीण वैद्यकीय तपासणी करणं अनिवार्य आहे. आता त्याने अशाच प्रकारचे काही गुन्हे याआधी केलेत का याची तपासणी करायची आहे. याआधी किंवा आताच्या या गुन्ह्यामध्ये आणखी कोणी त्याचा साथीदार आहे का हे सुद्धा बघायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तर आरोपी जवळपास 3 दिवस नव्हता, गायब होता, 2.5 दिवसापेक्षा जास्त. तर यावेळी त्याला नक्की कोणी कोणी सपोर्ट केला, कोणी त्याला लपायला मदत केली, त्याला पळायला कोणी मदत केली का, लोकेशन्स बदलायचे याबद्दल त्याला कोणी सांगितलं होतं का, किंवा जर तो सापडत नव्हता तर मग एक्झॅक्टली तो कुठे होता, तर या सगळ्याची माहिती अजून त्यांना घ्यायची आहे. आता शेवटचा यातला आणि महत्त्वाचा मुद्दा, आणि त्यानंतर आजच्या डिफेन्स आर्ग्युमेंटकडे मी तुम्हाला घेऊन जाणार आहे, ज्यामध्ये एक मुद्दा एव्हिडन्सेस ॲक्टमधला जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यावेळी ही सगळी ट्रायल रन होईल त्यावेळी तो आरोपीच्या बाजूने जाऊ शकतो. <clears throat> शेवटचा रिमांडमधला मुद्दा काय आहे, आरोपी सराईत आहे, त्याच्यावर आतापर्यंत 6 गुन्हे आहेत. अहिल्यानगर असेल, पुणे ग्रामीणमधलं शिक्रापूर असेल, त्यानंतर शिरूर असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्याच्यावरती याआधी गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि मग 2019 नंतरचा याच्यावरती एक पुण्यातला म्हणजे स्वारगेट पोलीस स्टेशनमधला पण गुन्हा आहे. पण त्यांचं असं म्हणणं आहे की आरोपी सराईत आहे, आतापर्यंत 6 गुन्हे आहेत, एक जबरी चोरीचा पण त्याच्यावरती गुन्हा आहे. आणि महत्त्वाचं वाक्य काय, 6 मधला एक गुन्हा वगळता बाकी सर्व गुन्हे महिलांशी संबंधित आहेत. म्हणजे काय, तर <clears throat> त्याने चोरी केली असेल तर त्यामध्ये कोणत्या तरी महिलेकडूनच त्याने ते चोरी केलेली आहे. त्याने आणखी कोणता त्यामध्ये गुन्हा केला असेल, समजा मोबाईल त्याने एखादा चोरला असेल तर तो पण कोणत्यातरी महिलेचाच आहे. या सगळ्यावरून एखादे समजा कोणाचं मंगळसूत्र याने चोरलं असेल ते सुद्धा ऑब्व्हियसली मंगळसूत्र महिलेचंच आहे, तर किंवा दागिन्यांबद्दलचे इश्यू असतील तर 6 मधले हा अँगल त्याची रिमांड घेताना अत्यंत महत्त्वाचा ठरला की तो जे काही त्याने याआधी गुन्हे केलेले आहेत ते गुन्हे 6 मधले 5 गुन्हे त्यातले असे आहेत की जे महिलांशी संबंधित गुन्हे आहेत आणि ज्याच्यामध्ये महिला इन्व्हॉल्ड आहेत. त्या एक तर फिर्यादी असतील किंवा त्या व्हिक्टीम असतील, पण त्या महिला आहेत. त्यामुळे आरोपीचा महिलांकडे बघण्याचा साधारण दृष्टिकोन काय आहे याची प्रचिती येते आणि त्यामुळेच 14 दिवसांची रिमांड मिळणं अत्यंत गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलं. आता ज्यावेळी पब्लिक प्रॉसिक्युटर या सगळ्यामध्ये बोलत होत्या त्यावेळी त्यांनी पण हा मुद्दा सांगितला की महिलांविरोधात त्याचे गुन्हे अत्यंत महत्त्वाचे असं मला वाटतं आणि आम्ही आता या संपूर्ण तपासामध्ये ते फोरग्राऊंड केलं पाहिजे, कारण एखादा रेपिस्ट ज्यावेळी असतो किंवा एखाद्यावरती ज्यावेळी रेप ॲलिगेशन्स लागतात त्यावेळी त्याला जोपर्यंत त्या संपूर्ण प्रकरणाचा निकाल लागत नाही तोपर्यंत तो थेट गिल्टी म्हणून कन्सिडर केला जातो आणि तसंच त्या पद्धतीने त्याला ट्रीट केलं जातं. त्यामुळे CCTV footage जप्त केलं आहे, यामध्ये पण आम्ही काही गोष्टी बघतोय. याआधी तो ज्या ज्या ठिकाणी वावरला त्या ठिकाणी सुद्धा <clears throat> महिलांबद्दल त्याने काही वेगळ्या कृत्य केलेत का, त्या सगळ्याची माहिती घ्यायची असं पब्लिक प्रॉसिक्युटरने सांगितलं. त्यामुळे हा शेवटचा रिमांड रिपोर्टमधला मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे आत्ताच्या गुन्ह्याला धरून, कारण ज्यावेळी तुम्ही एखाद्या महिलेच्या विरोधातील गुन्ह्याची केस लढत असता त्यावेळी या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्हाला आधीचे रेफरन्सेस द्यावे लागतात. आधी तुम्हाला दाखवावं लागतं की आरोपीची प्रोफाईल ही फक्त वेगळ्या गुन्ह्यातली नाहीये, तर आत्ता जो गुन्हा घडलाय त्याच्याशी काही संबंधित गुन्हे त्या आरोपीने केलेले आहेत, हे दाखवणं अत्यंत महत्त्वाचं होतं. आज या सगळ्यामध्ये शेवटचा मुद्दा, पण तो मुद्दा मात्र त्यांनी दाखवला. आता डिफेन्स लॉयरचं म्हणणं या प्रकरणात पूर्ण वेगळं, म्हणजे मला असं वाटतं CCTVमध्ये ज्या गोष्टी दिसत आहेत, जसं मी याआधी एकदा म्हटलं होतं की अत्यंत स्विफ्टली ती मुलगी त्याशी पुढे बोलत बोलत चालत गेली होती. त्यामुळे गेले 2-3 दिवस मीडियामध्ये असतील किंवा समाज माध्यमांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मी पण बातम्या बघतोय की हे कसं संगनमताने झालंय किंवा लोकांना या सगळ्यामध्ये डाऊट होते. पण it is a genuine rape case असं ज्यावेळी ते ट्रीट होत आहे, असे ज्यावेळी सबस्टेन्शियल एव्हिडन्सेस पोलिसांकडे आहेत त्यावेळी या शंका उपस्थित करायचा का असा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा आहे. आता डिफेन्स लॉयरने त्याबद्दल काय म्हटलेलं आहे, <clears throat> त्यांनी एक टेस्ट आयडेंटिफिकेशनचा या सगळ्यामध्ये मुद्दा मांडला. साधारण एक मोटामोटी मी तुम्हाला सांगतो आणि हा मुद्दा त्या संपूर्ण ट्रायलमध्ये येणाऱ्या काळात मला असं वाटतं की आरोपीच्या बाजूने जातोय की काय अशी भीती आहे. टेस्ट आयडेंटिफिकेशन साधारण काय असतं सगळ्या प्रकरणातलं, की तुम्ही कोणताही आरोपी ज्यावेळी <clears throat> पकडता तर तो आरोपी पकडल्यानंतर जी कोण व्यक्ती फिर्यादी आहे त्या फिर्यादीसमोर त्या आरोपीला नेलं जातं आणि साधारण एक तोंड ओळख केली जाते की हाच होता का वगैरे असं एक ओळख पटवली जाते. कारण ज्यावेळी गुन्हा घडला त्यावेळी आरोपीचं आयडेंटिफिकेशन क्लिअर नव्हतं. हा गुन्हा अननोन आरोपीच्या विरोधात दाखल झालेला होता. आता गुन्हा जर अननोन आरोपीच्या विरोधात दाखल झाला असेल तर त्याचं आयडेंटिफिकेशन करण्यासाठी जी प्रक्रिया आहे ती पोलिसांनी नियमितपणे पार पाडलेली नाही असं डिफेन्स लॉयरचं म्हणणं आहे. जसं की फिर्यादीला त्या आरोपीसमोर उभं करणं आणि मग ते चेक करणं किंवा त्याचा फोटो वगैरे सगळं दाखवणं. आता let's consider जर आरोपी अननोन आहे, एक मोटामाटी उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो, यामध्ये आणखी वेगवेगळे क्लॉजेस पण आहेत, पण जर आरोपी समजा आपण बोलू की अननोन आहे, त्याची ओळख पोलिसांनी पटवली, त्याची ओळख फिर्यादीने अजून पटवलेली नाहीये, तर अशा वेळी त्याची आयडेंटिटी आता ऑलरेडी डिस्क्लोज झालेली आहे, त्याचे फोटोज सगळे मीडियामध्ये आलेले आहेत. तर असं असताना फिर्यादी ज्यांनी दिलं आहे त्यासमोर समजा 2-3 वेगवेगळी माणसं उभी केली या सगळ्या प्रकरणातली की नक्की हेच होते का, तर फिर्यादीने ऑलरेडी त्याचा फोटो पाहिलेला असेल तर ती व्यक्ती थेट क्लेम करू शकते की हाच हा माणूस आहे आणि मग तुम्ही त्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय का, असा प्रश्न डिफेन्स लॉयरचा होता. आता हा मुद्दा ज्यावेळी सगळी ट्रायल रन होईल त्यावेळी फार महत्त्वाचा ठरणार आहे आणि तो टेक्निकल बेसिसवरती महत्त्वाचा ठरणार आहे, कारण ओळख पटवलेली अजून फिर्यादी समोर तर झालेली दिसत नाहीये आणि असं असताना आयडेंटिटी त्याची डिस्क्लोजच झाली तर ऑटोमॅटिकल रेप केसमधला आरोपी तर ते होणारच होतं, त्यामध्ये काही त्याचं वार्तांकन करणं सुद्धा काही गैर नव्हतं. पण असं असताना आज त्याला परत डोक्यावरती ती ब्लॅक कलरचं सगळं बुरखा घालून त्याला कोर्टात आणलेलं होतं. तर मग डिफेन्स लॉयरचं म्हणणं आहे जो ऑलरेडी त्याची आयडेंटिटी सगळी तुम्ही डिस्क्लोज केलेली आहे ती पोलिसांकडून डिस्क्लोज झालेली आहे, असं असताना मग आज परत त्याचं तोंड झाकून आणण्याची काही फारशी या सगळ्यामध्ये गरज नव्हती. त्यामुळे टेस्ट आयडेंटिफिकेशन या सगळ्यात जे आहे ते टेक्निकल बेसिसवरती येणाऱ्या काळात हा खटला कुठे घेऊन जातं यावरती फार डाऊट उपस्थित होऊ शकतो. एनिवे, आता पुढचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो संगनमताने लैंगिक संबंध प्रस्थापित केल्याचा आहे, म्युच्युअली सेक्स किंवा ज्याला आपण म्हणतो की सेक्स विथ अ कन्सेंट, असा तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामध्ये त्यांचं काय म्हणणं होतं की CCTV बघितल्यानंतर कळतंय की त्याने मुलीला ओढत किंवा फरफटत किंवा खेचून कुठेच नेलेलं नाहीये किंवा त्याच्या गळ्यात हात टाकला किंवा आणखी असं काय असं नेलेलं नाहीये, ती मुलगी स्वतःहून बसमध्ये गेली असं डिफेन्स लॉयरचं म्हणणं आहे. आणि CCTVमध्ये असं कुठेही दिसत नाहीये की तो स्वतः तिला घेऊन चाललाय या सगळ्या प्रकरणामध्ये, त्यामुळे हे क्लिअर होत नाहीये. त्यामुळे दोघांमध्ये जे काही गोष्ट घडली ती एकमेकांच्या संमतीने झाली, दोघंही परस्पर सहमतीने बसमध्ये चढले, त्यानंतर त्या दोघांमध्ये म्युच्युअली संबंध प्रस्थापित झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर म्युच्युअली संबंध प्रस्थापित झालेले असल्यामुळे, एकमेकांच्या परस्पर संमतीने झालेले असल्यामुळे, एकमेकांच्या सहसहमतीने झालेले असल्यामुळे हा खटलाच हा बलात्काराच्या प्रकरणात मोडत नाही. त्यांनी सुप्रीम कोर्टाचा एक हवाला दिला. अर्थात साईट नाही केलं कोणतं स्पेसिफिक प्रकरण, पण त्यांनी सुप्रीम कोर्टाचं गाईडलाईन्स काही मेन्शन केले आणि डिफेन्स लॉयर असं म्हटले की त्यामुळे हा बलात्काराचा मूळ खटलाच होऊ शकत नाही. आरोपीने मला हे सांगितलंय की आम्ही दोघं सहसंमतीने आलो आणि हे झालं आणि तीच बाजू मी आता कोर्टात मांडतोय. त्यानंतर त्यांनी असं म्हटलं की दोघांच्या कन्सेंटमुळे झालंय, त्यामुळे it should not treat as a rape. हा फक्त संपूर्ण भावनिक करण्याचा प्रयत्न आहे. आता माध्यमांवरती चेहरा दिसलाय, मीडिया ट्रायल या सगळ्या प्रकरणात सुरू झालेली आहे. मला रेकॉर्डवरती म्हणजे माझ्या क्लायंटला या सगळ्या प्रकरणात रेकॉर्डवरती घेतलं गेलेलं आहे. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय, आरोपीवर याआधीचे गुन्हे दाखल आहेत, ते गुन्हे दाखल आहेत, ते प्रूव्ड नाही आहेत. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मांडला. जर गुन्हा सिद्ध झाला तर संबंधित व्यक्ती गुन्हेगार होते. असं असताना सुद्धा आयो म्हणजे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर त्याला सराईत गुन्हेगार हे कसं काय कोर्टामध्ये ऑन रेकॉर्ड म्हणू शकतात, हा डिफेन्स लॉयरने मुद्दा उपस्थित केला. या संपूर्ण प्रकरणामध्ये त्याच्या विरोधात याच्या आधी जे 6 गुन्हे दाखल आहेत ते फक्त गुन्हे दाखल आहेत, त्यामध्ये अजून कोणतंही प्रूव्ह झालेलं नाहीये, त्याच्या ट्रायल सुरू आहेत, त्यातल्या काही प्रकरणात तो जामिनावर वगैरे पण सगळं सुटलेला आहे. त्यामुळे तुम्ही मला सराईत गुन्हेगार कसं काय म्हणत आहात? मधल्या काळात ज्यावेळी खरं तर हे सगळं 2 दिवसात इन्व्हेस्टिगेशन चालू होतं, तर दत्तात्रय गाडेचा भाऊही थोडाफार त्याच्यासारखाच दिसतो, तर पोलिसांनी मधल्या काळात त्याला पण उचलला होता चौकशीसाठी आणि फक्त दिसण्यावरून त्याला उचललेलं नव्हतं, तर आणखी पोलिसांकडे काही सबस्टॅन्शियल एव्हिडन्स होते, कदाचित त्यांच्यामध्ये कॉन्व्हर्सेशन झालं असेल किंवा भावाला माहिती असेल की त्याचा भाऊ कुठे, म्हणून त्याला पोलिसांनी उचलून एका ठिकाणी चौकशीसाठी घेतलं होतं. तर त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही माझा भाऊ हा माझ्यासारखाच दिसतो म्हणून तुम्ही त्याच्या बेसिसवर त्याला डिटेन कसं काय केलं, आणि या सगळ्यामुळे माझ्यावरती माध्यमांमध्ये आरोप होत आहेत. आज माझी फॅमिली या सगळ्यामुळे स्ट्रेसमध्ये आहे, मला उद्या गावामधून बहिष्कृत केलं जाऊ शकतं. माझ्यावरती आधीचे गुन्हे सिद्ध झालेले नाहीयेत, त्याच्या अजून केसेस सगळ्या चालू आहेत. अशा पद्धतीचं डिफेन्स लॉयरने सगळ्यामध्ये आजची काउंटर आर्ग्युमेंट केली आहे. खरं तर रिमांड रिपोर्ट्स काय आहेत हे मी तुम्हाला वाचून दाखवले. ज्या बेसिसवरती ही रिमांड घेतलेली आहे, 12 दिवसात पोलिसांना मोबाईल सीज करायचा आहे, त्यानंतर आणखी आरोपीकडून आणखी स्टेटमेंट्स रेकॉर्ड करायचे आहेत, तो काही मॅन्युप्युलेट तर करत नाही ना फॅक्टसोबत, तर हे त्यांना समजून घ्यायचं आहे. त्यामुळे त्यामध्ये आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी बाहेर येतील. पण डिफेन्स लॉयरने केलेले आर्ग्युमेंट, रिमांड ज्या बेसिसवरती सही घेण्यात आलेली आहे त्यातला महत्त्वाचा मुद्दा की 6 मधले 5 गुन्हे हे महिलांशी निगडीत आहेत. या सगळ्या अनुषंगाने आता ही केस उभी राहणार आहे, कारण 12 दिवसाची रिमांड ज्यावेळी दिली जाते त्यावेळी पुढं ज्यावेळी रिमांड आता मागावी लागेल त्या रिमांडला 12 दिवसात तपासात काय गती झाली, तपासात काय म्हणजे असं असतं की प्रोग्रेस इन इन्व्हेस्टिगेशन हे तुम्हाला ऑन पेपर शो करावं लागतं. तर 12 दिवसात पोलिसांना त्याचा मोबाईल सीज करावा लागेल. मोबाईलमधून त्याने कोणाला कॉल केलेत, कोणाला मेसेज केलेत का, किंवा याआधी मधल्या काळात होतं की एका व्यक्तीच्या तो मुलीच्या सुद्धा संपर्कात होता, तर <clears throat> महिलांकडे बघण्याचा, त्यांच्यासोबत वावरण्याचा त्याचा साधारण काय अप्रोच आहे, अशा छोट्या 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 गोष्टींच्या डिटेल्स, काही चॅट्स मिळाले, काही कॉल रेकॉर्डिंग्स मिळाले, काही महत्त्वाच्या गोष्टी मिळाल्या, तर त्यातून ते रिकवर होणार आहेत आणि ते या संपूर्ण बलात्काराच्या प्रकरणामध्ये, या खटल्यामध्ये अत्यंत इम्पॉर्टंट आणि की रोल प्ले करतील. शेवटचा या सगळ्यातला मुद्दा तो म्हणजे टेस्ट आयडेंटिफिकेशनचा, तो मात्र आरोपीच्या बाजूने जातो की काय अशी आत्ता प्रथमदर्शनी शक्यता वर्तवायला कोणतीच हरकत नाही. मुंबई तक बघत राहा आणि कमेंट्स नक्की करा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार इथेच थांबतो. पाहत राहा मुंबई तक.